रोहिदास मित्र मंडळाला आणि आणि या सर्व अ, दहीहंडी अ, करता जमलेल्या सर्व नागरिकांना गोपाळ कृष्ण भगवंताच्या या दहीहंडीच्या कार्यक्रमाच्या मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत. बबलू भाऊ पारवे यांनी या ठिकाणी पाचशे रुपये दिलेले. पाचशे रुपये मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. लगेच संतोष भाऊ बडोदेंनी पण सहाशे रुपये दिलेले. पाचशे रुपयाच्या बदली सहाशे रुपये, शंभर रुपये वाढवले. दोघांमिळून अकराशे रुपये झालेले. संतोष भाऊ बडोदे, बबलू भाऊ पारवे आणि संतोष भाऊ बडोदे यांनी दोघांमिळून अकराशे रुपये दिले. ते बलवीर भाऊ आणि सोमनाथ भाऊ यांचे मनापासून आभार. संत रोहिदास मित्र मंडळाच्या वतीने, मंडळाच्या वतीने परत यांचे मनापासून आभार.
बलवीर भाऊ बडोदे, सोमनाथजी बडोदे, संतोषजी बडोदे आणि बबलू भाऊ पारवे हे यापैकी दोन आहे. बलवीर भाऊ, सोमनाथ भाऊ वर या, स्टेजवर या.
एकोणसाठ हजार नऊशे शहात्तर रुपयाची बक्षीस या ठिकाणी. तिसरा थर पवन योद्धा ग्रुप गणूर. सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचा प्रोत्साहन द्यायचं त्यांना. टाळ्या वाजवा सर्वांनी. बोला गोपाल कृष्ण भगवान की, अरे हाती घोडा पाल की. रामाभाऊ थोडा बँड वाजवायचा आहे. चांगला थर, चांगला प्रयत्न या ठिकाणी पवन योद्धा पवन योद्धा ग्रुप गणूर यांच्या वतीने. तिसरा थर, तिसऱ्या थराचा प्रयत्न, चांगला प्रयत्न या ठिकाणी चालला आहे गणूर पवन योद्धा ग्रुप. आणि त्यांचा देखील हा प्रयत्न फसले. या ठिकाणी कृपया स्टेजचे पुढील खुर्च्या मान्यवरांसाठी ठेवलेल्या आहेत. दुसरा आहे आदिवासी बॉईज ग्रुप गणूर, पवन योद्धा ग्रुप गणूर, केदू मोरे, पवन योद्धा ग्रुप केदू मोरे यांना विनंती आहे का त्यांनी तयारीत राहायचं आहे खुर्च्या. आणि कैलासवासी भगवान आप्पा कबाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी पाचशे एक रुपयाचं बक्ष बक्षीस या ठिकाणी कबाडे परिवाराच्या वतीने देण्यात आलेलं आहे. कैलासवासी भगवान आप्पा कबाडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पाचशे एक रुपये या ठिकाणी मिळाले कबाडे परिवाराकडून. ग्राउंडमध्ये कृपया गर्दी करू नका.
या.